आज आम्ही तुम्हाला अशा एका चिमुकल्याची गोष्ट सांगणार आहोत, ज्याने आपल्या वयापेक्षा मोठी कामगिरी करून दाखविली आहे. जिथे आजची लहान मुलं मोबाईलच्या जगात हरविली आहेत, तिथे चांदूर बाजारच्या या एका 6 वर्षाच्या मुलाने आपल्या जिद्दीच्या जोरावर 2.5 किलोमीटरची अविश्वसनीय दौड पूर्ण करून एक आदर्श निर्माण केला आहे. सक्षम सुयोग गोरलेच्या या धाडसी कामगिरीने सर्वांनाच आश्चर्यचकित केले आहे.
6 वर्षाचा सक्षम सुयोग गोरले. लहान मुलांच्या खेळण्याच्या वयात सक्षमने गेली 7 महिने कठोर मेहनत आणि चिकाटीचा मार्ग निवडलाय. चांदूर बाजार येथील फिजिकल अकॅडमीमध्ये नियमित सराव करत त्याने एक मोठे स्वप्न पाहिले होते. कोणत्याही लहान मुलाला अशक्य वाटेल असे 2.5 किलोमीटरचे अंतर धावून पूर्ण करण्याचे हे स्वप्न. सरावादरम्यान त्याच्या चेहऱ्यावर कधीही थकवा दिसला नाही. त्याने सातत्य राखले आणि आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि वडिलांच्या प्रोत्साहनाने त्याने आपली क्षमता सिद्ध केली. नुकतीच त्याने ही 2.5 किलोमीटरची दौड यशस्वीरित्या पूर्ण केली आणि सर्वांना थक्क केलेत. सक्षमच्या वडिलांनी ही केवळ एक दौड नव्हती, तर एका स्वप्नपूर्तीची वाटचाल होती असे सांगत आपला आनंद व्यक्त केला. त्यांनी सांगितले की सक्षमने हे दाखवून दिले आहे की वय कितीही असो, जिद्द असेल तर कोणतीही ध्येय गाठता येते. त्याच्या या यशाने अनेक मुलांना मोबाईलच्या जगातून बाहेर पडून मैदानाकडे वळण्याची प्रेरणा मिळणार आहे.
सक्षमची ही कामगिरी खरोखरच कौतुकास्पद आहे. आजच्या या काळात जिथे लहान मुलं मोबाईल आणि व्हिडिओ गेम्समध्ये अडकलेली आहेत, तिथे सक्षमने मैदानावर मिळालेल्या या यशाने एक सकारात्मक संदेश दिला आहे. त्याच्या या कामगिरीचे चांदूर बाजार फिजिकल अकॅडमीतील प्रशिक्षकांनी आणि सर्व खेळाडूंनी भरभरून कौतुक केले आहे. सक्षमचे हे यश केवळ त्याचे नाही, तर प्रत्येक त्या मुलाचे आहे जो मैदानावर घाम गाळण्याचे स्वप्न पाहतो.